नमस्कार मित्रांनो, आज आपण लोकसंख्या हा चॅप्टर पाहणार आहोत. राज्यसेवा प्रिलिम्स किंवा मेन्स असो, कंबाईन प्रिलिम्स किंवा मेन्स असो किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची कोणतीही परीक्षा असो, लोकसंख्या या चॅप्टरवर कमीत कमी एक प्रश्न तरी असतोच. त्यामुळे लोकसंख्या हा चॅप्टर काळजीपूर्वक करणे खूप आवश्यक आहे. आज आपण भारतीय लोकसंख्या हा चॅप्टर TRICKSच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम लॉर्ड मेयो यांनी 1872 साली भारताची जनगणना करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर लॉर्ड रिपन यांनी 1881 साली जनगणना केली होती. ही जनगणना दशकीय आधारावरची पहिली जनगणना होती. स्वातंत्र्यानंतर भोर समितीच्या शिफारशीवरून जनगणनेची संपूर्ण जबाबदारी ही केंद्र सरकारने घेतली आणि त्याचसाठी जनगणना कायदा 1948 हा संमत करण्यात आला. 2011ची जनगणना ही एकूण 15वी तर स्वातंत्र्यानंतरची 7वी जनगणना होती. या जनगणनेचे थीम हे आपली जनगणना आपले भविष्य असे होते. या जनगणनेसाठी जनगणना आयुक्त म्हणून सी चंद्रमौली या होत्या. आता आपण स्वातंत्र्यानंतर भारताने जे दोन लोकसंख्या धोरण केले होते त्याबद्दल माहिती पाहूयात. पहिले लोकसंख्या धोरण हे 1976चे आहे. 16 एप्रिल 1976 रोजी या लोकसंख्या धोरणाची घोषणा करण्यात आली होती. या धोरणात सर्वात महत्त्वाची तरतूद म्हणजे लग्नाचे किमान वय हे स्त्रियांसाठी 18 वर्षे तर पुरुषांसाठी 21 वर्षे इतके करण्यात आले. त्यानंतर जर कोणतीही व्यक्ती दोन मुलावर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली तर त्या व्यक्तीला अर्थसहाय्य देण्याची तरतूद देखील या धोरणानुसार करण्यात आली होती. त्याचबरोबर मित्रांनो, 1952 साली भारताने कुटुंब नियोजन कार्यक्रम राबवण्यास सुरुवात केली होती. असा कार्यक्रम राबवणारे भारत हे जगातील पहिले देश बनले होते.
त्यानंतर राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 याविषयी आपण माहिती पाहूयात. या धोरणाचे तीन लक्ष होते. त्यापैकी एक अल्पकालीन लक्ष, दुसरे मध्यमकालीन लक्ष आणि तिसरे दीर्घकालीन लक्ष होते. यामध्ये अल्पकालीन लक्ष्यमध्ये संतती नियमन, त्याचबरोबर आरोग्य पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवकांची गरज भागवणे हे अल्पकालीन लक्ष होते. त्यानंतर मध्यमकालीन लक्ष हे 2010पर्यंत पूर्ण करायचे होते. यामध्ये एकूण जनन दर हे 2.1पर्यंत खाली आणणे, त्यानंतर शिशु मृत्यूदर हे प्रति हजारामागे 30पेक्षा कमी करणे, तर माता मृत्यूदर हे प्रति लाख 100पेक्षा कमी करणे हे उद्दिष्ट होते. त्यानंतर जी प्रसूती होत होती त्यामध्ये 80% प्रसूती या संस्थात्मक करणे, तर 100% कुशल दाईद्वारे प्रसूतीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. आणि दीर्घकालीन लक्ष हे 2045पर्यंत लोकसंख्या स्थैर्य प्राप्त करणे हे दीर्घकालीन लक्ष होते. यामध्ये 2045 हे साल लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर आता आपण लोकसंख्येचे विविध घटक पाहूयात. यामध्ये पहा, सर्वप्रथम सर्वाधिक लोकसंख्येची राज्ये पाहूया आपण. यासाठी एक ट्रिक आहे की जास्त लोकसंख्येमुळे उमाची BP आंधळी झाली. यामध्ये पहा, उ म्हणजे उत्तर प्रदेश, मा म्हणजे महाराष्ट्र, बी म्हणजे बिहार, पी म्हणजे पश्चिम बंगाल आणि आंधळी म्हणजे आंध्र प्रदेश. या ट्रिकच्या माध्यमातून आपण सर्वात जास्त लोकसंख्येची राज्ये लक्षात ठेवू शकता. त्यानंतर सर्वात कमी लोकसंख्येच्या राज्यासाठीची ट्रिक ही SMAGN स्मॅग N यानुसार आपण सर्वात कमी लोकसंख्येची राज्ये पाहूयात. यामध्ये S म्हणजे सिक्कीम, M म्हणजे मिझोराम, A म्हणजे अरुणाचल प्रदेश, G म्हणजे गोवा आणि N म्हणजे नागालँड. यामध्ये मित्रांनो, ही पहिली चार स्मॅग यावरून आपल्या भारतात जे राज्यांचा क्रम आहे, राज्यांची निर्मिती झालेली जी क्रम आहे त्यामध्ये स्मॅग म्हणजे सिक्कीम, मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश आणि गोवा ही राज्ये आहे याच क्रमाने निर्माण झालेली आहेत. हीच ट्रिक आपण तिथे देखील वापरू शकता. सिक्कीम हे राज्य 22वे राज्य आहे. त्यानंतर मिझोराम हे 23वे राज्य आहे, अरुणाचल प्रदेश हे 24वे राज्य आहे, तर गोवा हे 25वे राज्य आहे. या ट्रिकच्या माध्यमातून आपण सर्वात कमी लोकसंख्येची राज्ये, त्याचबरोबर जो राज्यांच्या निर्मितीचा क्रम आहे, ही दोन्ही घटक आपण लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आपण भारताची घनता पाहूयात.
2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या घनता ही 382 होती, तर 2001च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या ही 325 इतकी होती. तर 1951 साली 104 इतकी भारताची लोकसंख्या घनता होती. आयोगाने काही वेळेस स्वातंत्र्यानंतरच्या लोकसंख्येच्या घनतेवर देखील प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे इथे 1951ची घनता देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता आपण सर्वाधिक घनतेची राज्ये पाहूयात. यासाठीची ट्रिक पहा. खूप घनतेमुळे बीपीची केर उतरून हरली. यामध्ये बी म्हणजे बिहार, पी म्हणजे पश्चिम बंगाल, केर म्हणजे केरळ, उतरली यासाठी उत्तर प्रदेश, तर हरली म्हणजे हरियाणा. या ट्रिकवरून आपण सर्वाधिक घनतेची राज्ये हे लक्षात ठेवू शकता. आता आपण सर्वात कमी घनतेची राज्ये पाहूयात. यासाठीची ट्रिक आहे अमी सिन्हा. यामध्ये अ म्हणजे अरुणाचल प्रदेश, मी म्हणजे मिझोराम, सी म्हणजे सिक्कीम, ना म्हणजे नागालँड आणि ह म्हणजे हिमाचल प्रदेश. मित्रांनो, घनतेवर आयोगाने कोणत्या राज्याची किती घनता आहे किंवा जोड्या लावासाठी एका बाजूला राज्य आणि दुसऱ्या बाजूला त्यांची जी घनता आहे त्यांचे अंक देऊन खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे आपण पहिल्या 5 राज्यांची घनता आणि कमी घनता असलेल्या राज्यांची जी घनतेची आकडेवारी आहे ती देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आता आपण ते पाहूयात. बिहारची लोकसंख्येची घनता ही 1106 आहे, तर पश्चिम बंगाल या राज्याची लोकसंख्या घनता 1028 आहे, तर केरळची घनता ही 860 आहे, तर उत्तर प्रदेशची घनता 839 आहे आणि हरियाणाची घनता ही 573 आहे. अरुणाचल प्रदेश या राज्याची लोकसंख्या सर्वात कमी म्हणजे 17 आहे. मिझोरामची लोकसंख्या घनता ही 52 आहे, तर सिक्कीम या राज्याची लोकसंख्या घनता ही 86 आहे, तर नागालँड या राज्याची लोकसंख्या घनता ही 119 आहे, तर हिमाचल प्रदेश या राज्याची लोकसंख्या घनता ही 123 आहे. मित्रांनो, ही घनतेची ही सर्व आकडेवारी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा घटक लिंग गुणोत्तर हा आहे. 2011 साली भारताची लिंग गुणोत्तर ही 943 होती. यामध्ये ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर हे 949 आहे, तर शहरी भागातील लिंग गुणोत्तर हे 929 आहे. म्हणजेच ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर हे शहरी भागापेक्षा जास्त आहे. 2001 साली भारताचे लिंग गुणोत्तर हे 933 होते. आता आपण सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारी राज्ये पाहूयात. यासाठी ट्रिक पहा, KT अंदाजा CM. या ट्रिकनुसार आपण सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारी राज्ये लक्षात ठेवू शकता. यामध्ये के म्हणजे केरळ, टी म्हणजे तामिळनाडू, अंदाजा म्हणजे आंध्र प्रदेश, सी म्हणजे छत्तीसगड आणि एम म्हणजे मेघालय. यानुसार आपण सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारी राज्ये लक्षात ठेवू शकता. त्यानंतर सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारी राज्ये, यासाठीची ट्रिक आहे हैजा सप्पै. है म्हणजे हरियाणा, है म्हणजे हरियाणा, जा म्हणजे जम्मू काश्मीर, स म्हणजे सिक्कीम, प म्हणजे पंजाब आणि य म्हणजे UP म्हणजेच उत्तर प्रदेश. या ट्रिकवरून आपण सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारी राज्ये ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आपण बाललिंग गुणोत्तर पाहूयात. 2011 साली भारताचे बाललिंग गुणोत्तर हे 918 होते, तर 2001 साली 927 इतके होते. म्हणजेच भारताचे बाललिंग गुणोत्तर हे 2011 साली 9ने कमी झाले आहे. आता आपण सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर असणारी राज्ये पाहूयात. यासाठीची ट्रिक पहा, अरुण माझा मेघ 36 कॅरेट ही अशी ट्रिक आहे. यामध्ये पहा, अरुण म्हणजे अरुणाचल प्रदेश, माझा म्हणजे मिझोराम, मेघ म्हणजे मेघालय, 36 म्हणजे छत्तीसगड आणि कॅरेट म्हणजे केरळ. या ट्रिकवरून आपण सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर असणारी राज्ये ही लक्षात ठेवू शकता. आता आपण सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर असणारी राज्ये पाहूयात. यासाठीची ट्रिक पहा, हरिपंजा जम्मूमध्ये RG. Hari म्हणजे हरियाणा, पंजा म्हणजे पंजाब, जम्मू म्हणजे जम्मू काश्मीर, आर म्हणजे राजस्थान आणि जी म्हणजे गुजरात. इथे आपण सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर असणाऱ्या राज्यामध्ये हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर, राजस्थान आणि गुजरात. हे जर आपण भारताचा नकाशा जर पाहिलं तर भारताच्या उत्तरेकडून असे खाली खाली राज्ये आलेले आहेत. या पद्धतीने देखील आपण लक्षात ठेवू शकता किंवा येथे हरिपंजा जम्मूमध्ये RG या ट्रिकनुसार देखील आपण येथे लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पुढचा घटक पहा, साक्षरता आहे. 2011 साली भारताची साक्षरता ही 72.98 इतकी आहे, तर 2001 साली 64.83 इतकी होती.
आता आपण सर्वात जास्त साक्षरता असणारी राज्ये पाहूयात. यासाठीची ट्रिक म्हणजे कमी गोत्री हिम हे आहे. यामध्ये पहा, क म्हणजे केरळ, मी म्हणजे मिझोराम, गो म्हणजे गोवा, त्रि म्हणजे त्रिपुरा, ही म्हणजे हिमाचल प्रदेश आणि म म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र हे सर्वात जास्त साक्षरता असणाऱ्या राज्यांमध्ये 6व्या क्रमांकावर आहे, हे देखील आपण लक्षात ठेवा. त्यानंतर सर्वात कमी साक्षरता असणारी राज्ये यासाठीचे ट्रिक पाहूया. बियर जा म्हणजेच अडाणी माणसे बियर पितात, म्हणजे कमी साक्षरता असणारी माणसे बियर पितात, अशावरून आपण ही ट्रिक देखील लक्षात ठेवू शकता. बियर ज्यामध्ये बी म्हणजे बिहार, अ म्हणजे अरुणाचल प्रदेश, र म्हणजे राजस्थान, जे म्हणजे झारखंड आणि ए म्हणजे आंध्र प्रदेश. या ट्रिकवरून आपण सर्वात कमी साक्षरता असणारी राज्ये लक्षात ठेवू शकता. त्यानंतर भारताची नागरीकरण पाहूया. सध्या भारत 2011च्या जनगणनेनुसार भारतात 31.16% लोकसंख्या ही नागरी भागात म्हणजे शहरात राहते, तर 68.84% लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते. एकूण दशलक्षी म्हणजे 10 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्या असणारी शहरे ही 53 आहेत. 2011च्या जनगणनेनुसार 53 शहरे ही दशलक्षी शहरे आहेत. आता आपण सर्वात जास्त नागरीकरण झालेली राज्ये पाहूयात. यासाठीची ट्रिक आहे GMTKM, म्हणजेच सर्वात जास्त नागरीकरण हे गोवा, त्यानंतर मिझोराम, त्यानंतर तमिळनाडू, त्यानंतर केरळ आणि त्यानंतर महाराष्ट्र या राज्यात झालेलं आहे. यामध्ये जे ट्रिक आहे त्यामध्ये जी म्हणजे गोवा, एम म्हणजे मिझोराम, टी म्हणजे तमिळनाडू, के म्हणजे केरळ आणि एम म्हणजे महाराष्ट्र आहे. आता आपण सर्वात कमी नागरीकरण झालेली राज्ये पाहूयात. यासाठीची ट्रिक ही HBAO हे आहे. यामध्ये एच म्हणजे हिमाचल प्रदेश, बी म्हणजे बिहार, आ म्हणजे आसाम आणि ओ म्हणजे ओडिसा. या ट्रिकच्या माध्यमातून देखील सर्वात कमी नागरीकरण झालेली राज्ये आपण लक्षात ठेवू शकता. आता भारताची जी दशवार्षिक वाढ झालेली आहे ती आपण पाहूयात. 2011 साली भारतात 17.7% इतकी भारताची लोकसंख्या वाढलेली आहे. यामध्ये ग्रामीण भागात 12.3% तर शहरी भागात 31.8% लोकसंख्या वाढलेली आहे. तर सर्वात कमी दशवार्षिक वाढ ही नागालँड या राज्यात झालेली आहे.
नागालँडमध्ये -0.6% इतकी लोकसंख्या वाढलेली आहे. म्हणजेच 2001च्या तुलनेत 2011 साली नागालँड या राज्याची लोकसंख्या कमी झाली होती, हे आपण लक्षात ठेवा. तर धन्यवाद मित्रांनो, आज एका TRICKSच्या माध्यमातून आपण भारताची लोकसंख्या हा चॅप्टर कव्हर केलेला आहे. या माध्यमातून जर आपण अभ्यास केला तर तुमचा वेळ देखील वाचेल आणि परीक्षेमध्ये अचूक उत्तरापर्यंत तुम्ही पोचू शकता. धन्यवाद.